हाय गाईस, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर चला झटपट अशी तयार आपल्याला करून घ्यायची आहे शेपूची भाजी. तर इथं आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला एक मूठभर शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे हे छान असे आपल्याला चट जोपर्यंत चट्टे पडत नाही शेंगदाण्याला तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्त हे करपू नाही द्यायचे. जे मध्यम साईजचे शेंगदाणे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने छान असे शेंगदाण्याला आपल्याला चट्टे पडलेले आहेत. तर चला शेंगदाणे हे आपण काढून घेऊया. तर आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. तर इथं आपल्याला चार ते पाच मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत भाजण्यासाठी आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या. तर मी ते थोड्याशा मिरच्या दुसऱ्या भाजीला टाकायच्या आहेत मला, त्यामुळे मी थोड्याशा शिल्लक टाकलेल्या आहेत. तर मला भाजत आहे तर एकदम भाजून घेते. तर इथं तुम्ही चार किंवा पाच हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, तर दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे मिरच्या आपण भाजतो तर त्याचा ठसका उठला नाही पाहिजे, यामुळे तेल टाकायचं आणि छान मिरच्या भाजल्या आणि आपण काढून घेतलेल्या आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला अगदी आता एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जिरी मोहरी जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. जिरी मोहरी छान अशी आपली तडतडू द्यायची आहे. जी भाजी आपण कट करून ठेवली ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती भाजी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. भाजी अगोदर धुवून मी छान अशी निथळून घेतलेली आहे. ही भाजी आता छान अशी आपल्याला आता परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तर छान अशी आपली भाजी परतलेली आहे. यामध्ये आपण आता थोडीशी मसूर डाळही टाकून घेऊया. तुमच्याकडे जर मसूर डाळ नसेल तर तुम्ही कुठलीही डाळ यामध्ये टाकू शकता. मुगाची टाकली तरी काहीच हरकत नाही, पण मी तर मसूर डाळ टाकून घेतलेली आहे. तरी छान भाजी अशी आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मस्त भाजी ही आपली आता मिक्स झालेली आहे. तर या भाजीमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ हे टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतलं, मस्त भाजी ही आता आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आणि यामध्ये हवे तेवढं तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे रस्सा आपल्याला जास्त करायचा नाही अजिबात, यामुळे मी अगदी थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला जर वाटलं की थोडासा रस्सा करायचा आहे तर थोडंसं शिल्लक टाकलं तरी चालेल. तर मी इथं अगदी अर्धा ग्लास म्हणू शकता, अर्धा ग्लासला एक कमी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कारण मला मीडियम साईजची भाजी करायची, रस्सा वगैरे यामध्ये अजिबात करायचा नाही आहे, म्हणजे अगदी थोडासा झाला पाहिजे. तर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा करायचा असेल तर जास्त टाकू शकता. तर मस्त भाजी आपण आता मिक्स करून घेतलेली आहे. ह्या भाजीवरती आता आपल्याला ताट झाकून घ्यायचं आणि मस्त ही भाजी आपल्याला आता वाफवून घ्यायची आहे. आणि जोपर्यंत आपली भाजी होत आहे तोपर्यंत जो आपण शेंगदाणे, लसूण आणि मिरची होती ती छान अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे.
तर छान असं मी शेंगदाण्याचं कूट म्हणजे ठेचा बनवल्याप्रमाणे वाटून घेतलेला आहे, पाहू शकता. तर हे आपण आता यामध्ये टाकून घेऊया. या पद्धतीनं जर टाकलं वाटून टाकलं तर खूप टेस्ट ह्याची छान येते आणि फोडणीतच घालण्याची गरज नाही, कारण आपण सुरुवातीलाही छान असं भाजून घेतलं होतं, तर यामुळे हे फोडणी दिल्याप्रमाणेच होतं. तर असंही नंतर वाटून तुम्ही टाकू शकता. तर मी तेवढं काय टाकलं नाही, अगदी दोन ते तीन चमच यामध्ये टाकून घेतले आणि बाकीचं तसंच ठेवलेलं आहे. तुम्हाला वाटलं की थोडंसं भाजीचा रंग आणा यायला पाहिजे तर तुम्ही यामध्ये हळद वगैरे टाकू शकता, पण मी यामध्ये हळद वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. तुम्हाला जर टाकायचे असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. तर परत भाजी ही आपली एकजीव करून घेतलेली आहे आणि यावरती अगदी आपल्याला एका मिनिटासाठी परत आपल्याला ताट झाकून घ्यायचं आहे आणि याची वाफी काढून घ्यायची आहे. तर ताट काढून बघूया. तर छान अशी आपल्या भाजीला वाफ बसलेली आहे, पाहू शकता. तर तयार झालेली आहे आपली भाजी. परत एकदा आपण हलवून घेऊया एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट तयार. रस्सा म्हणताल तर अगदी थोडासा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा झालेला आहे. तयार झालेली आहे भाजी. गॅस बंद करून घेऊया. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.